Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी सांगोली पोलिसांनी मोठी कारवाई करत 13,14,000 रुपये किमतीचा tempo, hydraulic JCB tractor, tractor trolley तसेच दोन ब्रास वाळू असा मुद्देमाल जप्त केला असून आरोपी जेरबंद करण्यात आले. 25 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या आदेशान्वये police head constable 1578 Rajge, police head constable 1413 Kazi, police constable 1262 Patil, police constable 97 Mali आणि पोलीस कॉन्स्टेबल 860 सद्दाम नदाफ हे पोलीस पथक घेरडी दुरगर क्षेत्र हद्दीत पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी गोपनीय माहितीच्या आधारे यमगरवाडी येथे छापा टाकण्यात आला. तेथे रावसाहेब श्रीपती यमगर हा व्यक्ती ट्रॅक्टरच्या जोडलेल्या हायड्रोलिक जेसीबीच्या साहाय्याने अवैधरित्या वाळू उपसा करताना पोलिसांना आढळून आला. चौकशीअंती त्याच्याकडे कोणताही शासकीय परवाना नसल्याचं स्पष्ट झालं. यावरून पोलिसांनी पंचांसमक्ष पंचनामा करून एकूण 13,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली आहे. ही कारवाई माननीय श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, माननीय प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण आणि माननीय डॉक्टर बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद घुगे आणि त्यांच्या पथकानं केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.